सोलापूर महानगरपालिकेचे नूतन नगरसेवक शिवाजी तात्या वाघमोडे यांचा इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला.
संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे हे नुकत्याच झालेल्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले. या निमित्तानं इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं कार्यकारी संपादक पद्माकर कावळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांचा सत्कार उपसंपादक दीपक सोमा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाबू चिप्पा, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, महेश येमूल, राजेश कानडे, ईश्वर केरूरकर, महेश उंडाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मनोगत व्यक्त करताना नगरसेवक शिवाजी वाघमोडे आणि श्रीकांत डांगे यांनी संभाजी आरमारच्या वाटचालीत नेहमी इन सोलापूर न्यूज चॅनलचं सहकार्य लाभत असून यापुढंही महापालिका सभागृहात देखील जनतेचे प्रश्न मांडू असं ते म्हणाले.
आता तुम्ही आंदोलनाच्या बातम्या लावत होता, या पुढील काळात सभागृहामध्ये लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, सोलापूरच्या बसचा विषय सांगितला, आता पाण्याचा विषय सांगितला, रस्त्याचा, हे तर काम 100% मी संभाजी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मांडणारच आहे. या पुढील काळामध्ये जे ज्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला काय सूचना करतील की सोलापूरचा हा विषय आपण घेतला पाहिजे आणि सोलापूरच्या विकासाच्या बाबतीमध्ये, सोलापूरच्या सुधारण्याच्या बाबतीमध्ये, सोलापूरचं नाव लौकिक होईल असे जे जे विषय तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सुचवताल ते 100% सभागृहात ते पूर्ण करून घेण्याचं काम प्रामाणिकपणे करेन. संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या माध्यमातून 21 नंबर प्रभागमध्ये भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावर विश्वास दाखवला आणि जे आम्हाला तिकीट दिलं आणि त्या माध्यमातून त्यांनी जो विश्वास आम्हाला जे विश्वास ठेवला आहे की लोकांची सेवा करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये मीटिंगमध्ये सांगितलं जातं की बाबा आता 87 सीट भारतीय जनता पार्टीला लोकांनी विश्वास ठेवून निवडून दिलेले आहे, तर जेवढे सीट जास्त आले तेवढी जबाबदारी जास्त वाढलेली आहे. शहरातल्या कुठल्याही भागातलं कुठलंही काम असू दे, ते एक तुमचा लहान भाऊ म्हणून संभाजी आरमारच्या माध्यमातून जे काम केले ते आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये ते विषय घेऊन पूर्ण करण्याचं काम या पुढील काळात करू.
विषय चांगलं काम करण्याची जबाबदारी तात्या पहिल्यापासून चळवळीतला कार्यकर्ता आहे. निवडून आल्यानंतर लोकांची कामं करणं एवढाच उद्देश आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यापर्यंत म्हणजे हे आजपर्यंत ज्या गोष्टीला आम्हाला रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागत होता तो संघर्ष सभागृहाच्या माध्यमातून, तात्याच्या माध्यमातून कमी होईल आणि संभाजी आरमारची जी एवढी मोठी ताकद आहे ती वेगळ्या कुठल्या तर चांगल्या कामाला लावण्याची देखील यापुढच्या काळात जबाबदारी आहे. तुम्ही आजपर्यंत हक्कानं आम्हाला सांगितलंय, यापुढच्या काळात जर काय चुकलं तर ते देखील तितक्याच हक्कानं सांगा, कारण चुका दाखवणारी आपलीच माणसं असतात. आज वाटचाल करत असताना काही गोष्टी कळत न कळत राहून जातील, पण त्या निदर्शनास आणून देण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आणि तुम्ही त्या हक्कानं पार पाडा.